तयारी करत असताना किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना गणित हा जो काही विषय आहे, या विषयाअंतर्गत येणारा एक महत्त्वाचा घटक तो म्हणजे बैजिक राशींचे अवयव, factors of algebraic equations. Algebraic इक्वेशनचे factors कसे पाडायचे आणि बैजिक राशींचे अवयव पाडून उदाहरणं सोडवून एका मिनिटाच्या आत पर्याय कसा नोंदवायचा यावर आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बैजिक राशींचे अवयव पाडायचे असतील तर आपल्याला विस्तार सूत्र माहीत असले पाहिजे. मागच्या लेक्चरला आपण गणितामध्ये विस्तार सूत्रांचा अभ्यास केला. आता विस्तार सूत्रांचा उपयोग करून अवयव आपल्याला पाडायचे असतील तर सर्व प्रकारचे विस्तार सूत्र आपल्याला आले पाहिजे. पहिलं विस्तार सूत्र आहे a plus b bracket square that is equal to a square plus twice a b plus b square. A वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. त्यानंतर ए वजा बी कंसाचा वर्ग बरोबर एचा वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग. त्यानंतर ए प्लस बी गुणिले ए मायनस बी बरोबर a square minus b square. हे तीन वर्ग विस्ताराचे सूत्र, हे तीन जे सूत्र आहे ते वर्ग विस्ताराचे सूत्र आहेत जे आपण सातवीच्या इयत्तेत शिकलो आहेत. याला म्हणतो आपण एक्सपान्शन ऑफ the square. त्यानंतर घनविस्ताराचे सूत्र a plus b bracket cube म्हणजे ए अधिक बी कंसाचा घन बरोबर एचा घन अधिक 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बीचा वर्ग अधिक बीचा घन. त्यानंतर ए वजा बी कंसाचा घन बरोबर सेम असंच असं आहे, ए घन मायनस येतं इथं ए 3 ए वर्ग बी प्लस 3 ए बीचा वर्ग आणि मायनस बीचा घन. त्यानंतर अजून घनविस्ताराची दोन सूत्र आहेत, ती कोणती? ए घन अधिक बी घन म्हणजे दोन घनांची बेरीज असेल तर पहिल्या कंसात दोघांच्या घनमुळांची बेरीज करायची. म्हणजे हा कोणाचा घन आहे? एचा. हा कोणाचा घन आहे? बीचा. ए आणि बी दोघांच्या घनमुळांची बेरीज गुणिले दुसऱ्या कंसात या पहिल्या एचा वर्ग प्लस, प्लस नाही इथं प्लस असेल तर इथं मायनस ए आणि बीचा गुणाकार ए बी आणि प्लस बीचा स्क्वेअर. हे ह्याच पद्धतीचा दुसरा formula a cube minus b cube is equal to पहिल्या कंसात दोघांच्या घनमुळांची वजाबाकी ए वजा बी, दुसऱ्या कंसात ए वर्ग इथं मायनस आहे म्हणून इथं प्लस ए आणि बीचा गुणाकार आणि प्लस बीचा स्क्वेअर.
हे घनविस्ताराचे आणि वर्गविस्ताराचे सूत्र आपल्याला वापरून बैजिक राशींचे अवयव पाडायचे आहेत, म्हणजेच फॅक्टर्स ऑफ अल्जेब्रिक इक्वेशन. हे जर आपल्याला पाडायचे असतील तर त्या ठिकाणी अल्जेब्रिक इक्वेशनचे फॅक्टरायझेशन करण्यासाठी आपल्याला expansion of the squares, expansion of the cube म्हणजेच घनविस्ताराचे सूत्र आणि वर्गविस्ताराचे सूत्र आली पाहिजेत आणि याचा उपयोग करून आपल्याला फॅक्टर्स त्या ठिकाणी कसे पाडायचे हे समजून घ्यायचे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. आता वर्गत्रिपदीचे अवयव कसे पाडतात ते पण समजून घ्या. वर्गत्रिपदीचे अवयव, आता वर्गत्रिपदी कशी असते? A x square plus b x plus c is equal to 0. हिला म्हणतो आपण वर्गत्रिपदी. काय म्हणतो आपण हिला? वर्गत्रिपदी, स्क्वेअर ट्रिपलेट. याचे फॅक्टर पाडायचे असतील तर काय करावं लागतं लक्षात घ्या. हा जो बी आहे याची फोड आपल्याला करावी लागते. मग ती फोड करण्यासाठी एक एक्झाम्पल आपण घेऊ बघा. एक्स वर्ग अधिक 5x अधिक 5x अधिक 6 बरोबर 0. ही एक वर्ग त्रिपदी. हिचे अवयव पाडायचे असतील तर काय करावं लागतं लक्षात घ्या. ए आणि सीचा, इथं ए आहे, हा सी आहे. ए आणि सीचा गुणाकार जेवढा येणार तेवढा इथं मांडायचा, म्हणजे 6 1 6 गुणाकार आला पाहिजे. आणि हा जो बी आहे एवढी बेरीज आली पाहिजे, म्हणजे गुणाकार 6 1 6 आला पाहिजे आणि बैजिक बेरीज 5 आली पाहिजे. अशा दोन संख्या शोधायच्या, +3 आणि +2. बघा गुणाकार 6 1 6 आला पाहिजे, गुणाकार 6 1 6 आला पाहिजे आणि त्यांचीच बैजिक बेरीज 5 आली पाहिजे. याला बी प्लस साईन आहे, याला बी प्लस साईन आहे, म्हणून दोघांना प्लस साईन असेल. +3 +2 दोघांचा गुणाकार केला +6 येणार, दोघांची बेरीज केली +5 येणार, बरोबर. मग याचे फॅक्टर पाडायचे कसे लक्षात घ्या. याचे फॅक्टर पाडताना कोणतं त्या ठिकाणी जे व्हेरिएबल वापरलं आहे ते व्हेरिएबल कोणतं आहे, तर व्हेरिएबल आहे एक्स, बरोबर. पहिलं व्हेरिएबलमधलं काय आहे 3, 3 इथं लिहायचा आणि दुसऱ्या कंसात पुन्हा एक्स लिहायचा आणि दुसरं संख्या काय आली आपली +2, हे त्याचे दोन फॅक्टर पडतील. अजून एक उदाहरण घेऊया बघा. X square minus 7x, बरोबर. बघा x square minus 7x आणि +30. हे एक एक्झाम्पल घेऊन पुन्हा आपण समजून घेऊया. आता इथं बघा गुणाकार +30 पाहिजे, गुणाकार काय पाहिजे? प्लस 30 पाहिजे. सॉरी, इथं मायनस साईन आपण घेऊ. गुणाकार मायनस पाहिजे, मायनस 30 आणि बैजिक बेरीज 7 आली पाहिजे. मग गुणाकार 30 येणार आणि 30ला चिन्ह ऋण आहे म्हणून वजाबाकी 7 येणार. अशा संख्या शोधायच्या 10 आणि 3, 10 त्रिक 30 आणि 10 वजा 3 केले 7 उत्तर येतं. मोठ्या संख्येला मायनस साईन द्यायचं या 7चं आणि लहान संख्येला प्लस साईन द्यायचं. प्लस मायनसचा गुणाकार केला मायनस येणार, 10 त्रिक 30 आणि प्लस मायनसची वजाबाकी होते, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली, 10मधून 3 गेले 7, मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं ऋण 7. मग याचे फॅक्टर कसे पडतील बघा. एक्स लिहायचा, मोठी संख्या घ्यायची मायनस 10, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये लिहायचा पुन्हा एक्स, लहान संख्या लिहायची प्लस 3. येतंय का लक्षात बघा. <clears throat> या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता अजून एक एक्झाम्पल घेऊया बघा. एक्स स्क्वेअर, त्यानंतर समजा 8 मायनस 8x plus 15. आता इथं बघा काय करायचं आहे, प्लस 15 गुणाकार आला पाहिजे आणि मायनस 8 बेरीज आली पाहिजे. बघा बेरीज केव्हा करायची आणि वजाबाकी केव्हा करायची. ह्या 15ला हे जे तिसरं पद आहे या तिसऱ्या पदाला प्लस चिन्ह असेल तर बेरीज करावी लागते, या तिसऱ्या पदाला ऋणचिन्ह असेल तर वजाबाकी करावी लागते. मग बघा आता गुणाकार 15 आला पाहिजे, बेरीज 8 आली पाहिजे, 5 त्रिक 15, 5 आणि 3 8, आणि ह्या 5 आणि 3ला दोघांना मायनस साईन द्यायचं, मधल्या पदाचं चिन्ह दोघांना द्यायचं. <clears throat> मग आता या पद्धतीने जर आपण याचे फॅक्टर पाडायचे म्हटले तर एका ब्रॅकेटमध्ये एक्स आणि मोठी संख्या ऋण 5, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये पुन्हा एक्स आणि लहान संख्या ऋण 3, हे याचे दोन फॅक्टर पडतील. मग आता वर्गत्रिपदीचे फॅक्टर पाडण्यासाठी काय करायचं लक्षात घ्या, काही नियम आहेत, ते नियम आपण समजून घेऊया. वर्गत्रिपदीचे फॅक्टर पाडण्यासाठी पहिला नियम बघा, गुणाकार ए आणि सी एवढा आला पाहिजे, गुणाकार ए आणि सी एवढा आला पाहिजे. आणि बैजिक बेरीज मधल्या पदा एवढी आली पाहिजे, मधल्या पदा एवढी म्हणजेच बी एवढी आली पाहिजे, बरोबर. मग बेरीज करायची का वजाबाकी करायची, बेरीज करायची का वजाबाकी करायची हे कसं ठरवायचं? गुणाकाराचं चिन्ह बघायचं. गुणाकार धन असेल तर बेरीज करायची, गुणाकाराचं जी संख्या असेल ती ऋण असेल तर वजाबाकी करायची, बरोबर. आता बेरीज करताना शोधलेल्या दोन्ही संख्यांना समान चिन्ह असेल, बेरीज करताना शोधलेल्या दोन्ही संख्यांना समान चिन्ह असेल आणि वजाबाकी करताना शोधलेल्या दोन्ही संख्यांपैकी मोठ्या संख्येला मधल्या पदाचं चिन्ह असेल आणि लहान संख्येला त्याचं उलट चिन्ह असेल. हे काही नियम होते ते आपण समजून घेतले. आता प्रत्यक्ष काही उदाहरणं आपल्याला बघायचे आहेत. अजून आपण एकही उदाहरण बघितलं नाही, उदाहरण फक्त नमुना दाखल बघितले. आता आपल्याला काही सराव संचातले उदाहरणं समजून घ्यायचे. बघा, बहुपदीचे बैजिक राशीचे अवयव पाडण्यासाठीचे काही सराव प्रश्न आपल्याला दिलेत. बघा, पहिला सराव प्रश्न 2022च्या NMMSच्या परीक्षेत आलेला आहे. X square minus 2x minus 35 upon x square minus 4x minus 21 गुणिले x square minus 2x minus 15 upon x square minus 25 is equal to किती? इथं थोडासा बदल केला आहे परीक्षेत. इथं प्लस 15 विचारलं गेलं होतं, ते मायनस करून मायनस 15 लिहिलेलं आहे, बरोबर. परीक्षेत प्लस 15 होतं. मग बघा आता कसं सोडवायचं उदाहरण समजून घेऊया. अवयव कसे पाडायचे? वर्ग विस्ताराचे घन विस्ताराचे सूत्र वापरून अवयव पाडून संक्षिप्त रूप देऊन उत्तर कसं काढायचं. बघा आता पहिलं पद काय आहे? एक्स स्क्वेअर वजा 2x वजा 35. आता बघा इथं 35 गुणाकार पाहिजे. गुणाकार किती पाहिजे? 35 मायनस 35 म्हणजे आपल्याला करावे लागणार वजाबाकी. काय करावे लागणार? वजाबाकी. वजाबाकी केली तर मोठ्या संख्येला, जी मोठी संख्या येणार तिला मधलं चिन्ह द्यायचं मायनस, आणि जी लहान संख्या येणार तिला उलट चिन्ह द्यायचं प्लस. मग अशा दोन संख्या शोधा की ज्यांचा गुणाकार 35 येणार आणि वजाबाकी 2 येणार. साता पाचा 35, साता पाचा 35, मोठी संख्या 7 मायनस 7, लहान संख्या प्लस 5. मग बघा याचे फॅक्टर कसे पाडायचे? एक्स लिहून घ्यायचा, मोठी संख्या 7, लहान संख्या 5, मोठ्या संख्येला मधल्या पदाचं चिन्ह म्हणजे मायनस चिन्ह द्यायचं, लहान संख्येला प्लस चिन्ह द्यायचे. हे झाले ह्या अंशाचे अवयव. भागिले आता छेदाचे अवयव. गुणाकार 21, गुणाकार 21, 21ला चिन्ह ऋण आहे. काय आहे? ऋण म्हणजे पुन्हा वजाबाकी करायची. वजाबाकी करताना मोठ्या संख्येला मधल्या पदाचं चिन्ह द्यायचं ऋण, लहान संख्येला धनचिन्ह द्यायचं. मग बघा मोठ्या संख्येला ऋणचिन्ह म्हणजे एका ब्रॅकेटमध्ये ऋण, एका ब्रॅकेटमध्ये धन. एक्स एक्स दोघांमध्ये येणार. गुणाकार 21 आणि बेरीज 4 म्हणजे वजाबाकी 4 आणि गुणाकार 21 असा उत्तर आलं पाहिजे. 7 त्रिक 21 म्हणजे 7 मोठा 3 लहान. गुणिले याचे फॅक्टर पाडायचे. गुणाकार 15, गुणाकार 15, 15ला चिन्ह ऋण आहे म्हणून वजाबाकी 2 आली पाहिजे. मग बघा 5 त्रिक 15, 5तून 2 3 गेले 2 उरतात, म्हणजे मोठी संख्या जी आली 5 आली तिला ऋणचिन्ह द्यायचं, ऋण 5, लहान संख्या 5 त्रिक 15 म्हणजे प्लस 3. हे झाले याचे दोन अवयव. आता एक्स वर्ग वजा 25 याच्यासाठी आपलं हे सूत्र वापरायचं.
लक्षात घ्या, एक्स स्क्वेअर वजा 25 आलं म्हणजे आपल्याला या ठिकाणी हे सूत्र वापरावं लागेल. एक्स स्क्वेअर म्हणजे एचा स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर म्हणजे 25, 25 म्हणजे 5चा स्क्वेअर. मग काय करायचं, एक्स एकदा घ्यायचं आणि 25चं वर्गमूळ एकदा घ्यायचं, दोघांची बेरीज करायची आणि दोघांची वजाबाकी करायची. म्हणजे काय लक्षात येते का बघा, एक्स स्क्वेअरचं वर्गमूळ घ्यायचं एक्स, 25चं वर्गमूळ घ्यायचं 5, एका कंसात त्यांची बेरीज करायची, एका कंसात त्यांची वजाबाकी करायची. हे सगळ्यांचे फॅक्टर पाडून झाले बघा. इथं 4 पदावल्या होत्या, 1 2 3 4, चारींचे फॅक्टर पाडून झाले. आता काय करायचं बघा, लक्षात घ्या, जे जे सारखे सारखे असतील, अंशस्थानी असतील, छेदस्थानी असतील ते कॅन्सल करायचे. हे गेले कॅन्सल, एक्स अधिक 5, एक्स अधिक 5 गेला, एक्स अधिक 3 गेला, एक्स अधिक 3 गेला, एक्स वजा 7 गेला, एक्स वजा 7 गेला, एक्स वजा 5 गेला, एक्स वजा 5 गेला, काहीच उरलं नाही, काहीच उरलं नाही म्हणजे वजा संक्षिप्त रूप दिलं, उत्तर किती आलं, 1 आलं. किती आलं उत्तर, 1, म्हणजे ऑप्शन नंबर 1. समजला का बघा प्रश्न. काय करायचं असतं आपल्याला, 1 2 3 4, 4 पदावले आपल्याला दिसत आहेत, चारींचे फॅक्टर पाडून घ्यायचे वेगवेगळ्या पद्धतीने. कधी कधी सूत्राचा वापर करावा लागतो. इथं आपण सूत्र वापरलं, इथं आपण वर्ग त्रिपदीचे अवयव कसे पाडतात, मधल्या पदाची फोड करून गुणाकार 35 होता बरोबर, बेरीज होती, बैजिक बेरीज होती त्यांची 2, या पद्धतीने आपण या ठिकाणी बघितलं गुणाकार 35 आणि वजाबाकी 2, इथं गुणाकार 15 वजाबाकी 2, इथं गुणाकार 21 वजाबाकी 4, अशा पद्धतीने फॅक्टर पाडून दोन दोन कंस आपण त्या ठिकाणी मिळवले आणि दोघांमधून जे जे कॅन्सल होतील ते कॅन्सल केले, जे उरलं ते 1 उरला, फक्त काहीच उरलं नाही म्हणजे ते 1 उरला असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. चला प्रश्न दुसऱ्याकडे जाऊया. आता याचे फॅक्टर पाडायचे आहेत बघा. पण 125 एचा घन वजा 64 बीचा घन, यासाठी कोणता फॉर्म्युला वापरायचा बघा, हा फॉर्म्युला वापरायचा, एचा घन वजा बीचा घन, एचा घन वजा बीचा घन. मग आता इथं एचा घन म्हणजे काय बघा, लक्षात घ्या, उदाहरण नंबर 2, 125 एचा घन वजा 64 बीचा घन म्हणजेच काय, 125 हा 5चा घन आहे, 5 ए कंसाचा घन वजा 4 बी कंसाचा घन असं ते सूत्र आहे आपलं. मग याचे दोन फॅक्टर पाडायचे, कसे पाडायचे लक्षात घ्या, एकदा 5 ए आणि 4 बी, इथं मायनस आहे म्हणून यांची पहिल्यांदा वजाबाकी करायची, म्हणजे याचं घनमूळ याचं घनमूळ दोघांची वजाबाकी एका कंसात लिहायची, गुणिले दुसऱ्या कंसात याचा वर्ग करायचा 25 एचा वर्ग, इथं मायनस आहे म्हणून इथं प्लस घ्यायचं, दोघांचा गुणाकार करायचा, 5 चौक 20 ए बी आणि प्लस 4चा आणि बीचा स्क्वेअर करायचा 16 बीचा वर्ग. उत्तर काय आलं आपलं बघा, 5 ए वजा 4 बी, 5 ए वजा 4 बी, 5 ए वजा 4 बी या दोघांमध्ये आहे. दुसरं पद आहे 25 ए वर्ग अधिक 20 बी 20 ए बी आणि अधिक 16 बीचा वर्ग, म्हणजे ऑप्शन नंबर 3 बरोबर येतंय बघा. आपलं लक्षात येतंय का बघा, काय करायचं कसं करायचं. 125चं घनमूळ 64चं घनमूळ दोघांची वजाबाकी एका कंसात लिहिणे. त्यानंतर 5 एचा वर्ग 25 ए वर्ग, इथं मायनस आहे म्हणून प्लस घ्यायचं, 4 पंचे 20 ए बी आणि प्लस 4 आणि बीचा घन वर्ग म्हणजे 16 बीचा वर्ग. या पद्धतीने याचे फॅक्टर पाडायचे. बघा प्रॅक्टिस मेड मॅन परफेक्ट. या ठिकाणी आपल्याला कोणतं सूत्र वापरायचं आहे, कशा पद्धतीने अवयव पाडायचे हे तुम्ही जेवढे जास्तीत जास्त उदाहरणं समजून घेणार, स्वतः सोडवणार, तेवढं तुम्हाला त्या ठिकाणी जमू लागणार. असं त्या ठिकाणी तुमच्या लगेच लक्षात येणार नाही. प्रॅक्टिस केल्यास तुम्हाला सुद्धा अवयव पाडता येतील. बघा आता इथं काय आहे, एचा घन, परत एकदा वायचा घन अधिक 64, तिसरं उदाहरण वायचा घन अधिक 64 म्हणजे याच पद्धतीचं सूत्र आहे, फक्त इथं प्लस आहे. मग याचं घनमूळ, याचे दोन अवयव कसे पाडायचे लक्षात घ्या. एका कंसात वाय आणि 64चे घनमूळ 4, वाय अधिक 4. परत याचे दुसरा अवयव याचा कसा येतं, वायचा वर्ग, इथं प्लस आहे म्हणून इथं मायनस, दोघांचा गुणाकार 4 वाय प्लस 4चा वर्ग 16, हे झाले याचे अवयव. पहिल्या ब्रॅकेटचे एवढे अवयव आले 2. आता खाली या छेदामध्ये बघा गुणाकार 16 पाहिजे. गुणाकार 16 कसे अवयव पाडायचे लक्षात घ्या. पहिल्यांदा दोन्ही कंसांमध्ये वाय वाय लिहून घ्यायचा, बरोबर. गुणाकार 16 आहे, प्लस चिन्ह आहे म्हणजे बेरीज 4 आली पाहिजे. बेरीज किती आली पाहिजे, 4. गुणाकार 16 आला पाहिजे. याचे अवयव पडत नाही कारण गुणाकार 16 आणि बेरीज 4 उत्तर येत नाही. याला जसं तसं ठेवायचं. का जसं तसं ठेवायचं बघा, अंशस्थानी जसाच्या तसं ब्रॅकेट आपल्याकडे आहे बघा, वाय वर्ग वाय वर्ग वजा 4 वाय वजा 4 वाय अधिक 16 अधिक 16 गुणिले, याचे फॅक्टर पडत नाही. वाय वजा 4 ही एकपदी आपले जशात तशी मूळ बहुपदी आहे. त्यानंतर याचे फॅक्टर पडा, वाय वर्ग वजा 16 म्हणजे ए वर्ग वजा बी वर्गचं सूत्र वापरा, वाय अधिक 4 आणि वाय वजा 4. बघा वाय वर्ग वजा 16चे फॅक्टर काय पडले, वाय अधिक 4 आणि वाय वजा 4. आता बघा काय कॅन्सल होणार, हा वाय वजा 4 गेला, आपला वाय अधिक 4 गेला, वाय अधिक 4 गेला, हा पूर्ण ब्रॅकेट, हा पूर्ण ब्रॅकेट, हा वाय वजा 4, हा वाय वजा 4 गेला. उरलं काय, काहीच उरलं नाही. म्हणजेच पुन्हा एकदा काय उत्तर आलं, 1. परत एक उत्तर आलं ऑप्शन नंबर 4. समजतायत का बघा प्रश्न, थोडंसं समजून घेतल्यास समजेल, नाही तर नाही समजणार बघा. व्यवस्थितपणे काटेकोरपणे सूत्र वापरता आले पाहिजे, सूत्र पाठ असले पाहिजे, सूत्राचा वापर करता आला पाहिजे, फॅक्टर पाडता आला पाहिजे. ज्याला फॅक्टर पाडता आले आणि संक्षिप्त रूप सिम्प्लिफिकेशन करता आलं त्याला उत्तर काढता येणार. ए बरोबर वाय अधिक 1 वाय ही एची व्हॅल्यू आहे, ही बीची व्हॅल्यू वाय वजा 1 छेद वाय, तर ए वर्ग वजा बी वर्ग याची किंमत काढायची. बघा आता हे सूत्र थोडं वेगळ्या पद्धतीचे, परत एकदा समजून घ्या बघा.
ए बरोबर वाय अधिक एक छेद वाय आणि बी बरोबर वाय वजा एक छेद वाय. आणि याच्यावरून आपल्याला ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरची व्हॅल्यू काढायची. काय करायचं लक्षात घ्या. ए स्क्वेअर म्हणजे ह्या ब्रॅकेटचा स्क्वेअर, वाय अधिक एक छेद वाय ब्रॅकेटचा स्क्वेअर, मायनस बी स्क्वेअर म्हणजे वाय वजा एक छेद वाय ब्रॅकेटचा स्क्वेअर. मग या ब्रॅकेटचा स्क्वेअर कसा करतात? पहिल्याचा स्क्वेअर वाय वर्ग, यांच्या दोघांचा गुणाकार वाय वाय कॅन्सल होईल, त्याच्या दुप्पट प्लस 2, फक्त प्लस 2 वाय गुणिले एक छेद वाय म्हणजे हा वाय वाय कॅन्सल झाला, प्लस याचा वर्ग म्हणजे एक छेद वायचा वर्ग. त्यानंतर इथं मायनस साईन, ब्रॅकेटमध्ये काय येणार, याचा स्क्वेअर येणार, हा वाय वर्ग, इथं प्लस 2 होता, इथं मायनस 2 येणार, प्लस एक छेद वायचा स्क्वेअर. आता काय होणार बघा, हा वाय स्क्वेअर प्लस हा 2 प्लस हा एक छेद वायचा स्क्वेअर, हे मायनस साईन आहे, यांच्या प्रत्येकाचा साईन बदलेल, हा मायनस वाय स्क्वेअर होईल, हा प्लस 2 होईल, हा मायनस एक छेद वायचा स्क्वेअर होईल. काय झालं बघा आता, हा वाय स्क्वेअर प्लस आहे, हा वाय स्क्वेअर मायनस आहे, कॅन्सल झाले. हा एक छेद वाय स्क्वेअर प्लस आहे, हा एक छेद वाय स्क्वेअर मायनस आहे, दोघं सगळे कॅन्सल झाले, फक्त हा प्लस 2 आणि हा प्लस 2 उरला. प्लस 2 अधिक प्लस 2 म्हणजेच प्लस 4 उत्तर आलं. 4 उत्तर येतं आहे बघा, किती उत्तर येतं आहे? 4, ऑप्शन नंबर 2. आपला ऑप्शन नंबर 2 या ठिकाणी बरोबर येतो आहे. समजतंय का बघा? व्हिडिओ आवडल्यास, लेक्चर आवडल्यास निश्चितपणे लाईक करा, कमेंट करा, काही अडचण असेल विचारून घ्या, प्रश्न समजत नसेल तर पुन्हा विचारा. चला प्रश्न पाचवा बघूया. पाचवा प्रश्न बघा काय आपल्याकडे, सीधे याचे सरळ सरळ अवयव पाडायचे. X square minus 5x minus 24चे पुढीलपैकी अवयव कोणते, कसे पाडायचे अवयव बघा. <clears throat> गुणाकार 24, गुणाकार 24 आणि 24ला वजाबाकीचं चिन्ह आहे म्हणून वजाबाकी 5 येईल अशा दोन संख्या शोधायच्या. काय सूत्र लक्षात घ्या, नियम काय आहे, गुणाकार 24 आला पाहिजे, गुणाकार 24 आला पाहिजे. 24ला चिन्ह वजाबाकीचं आहे म्हणून वजाबाकी 5 आली पाहिजे. मग अशा दोन संख्या शोधा, त्यापैकी मोठ्या संख्येला 5चं चिन्ह द्यायचं ऋण आणि लहान संख्येला त्याच्या उलट चिन्ह द्यायचं धन. मग गुणाकार 24 अशा दोन संख्या कोणत्या? 8 त्रिक 24, 8तून 3 गेले 5, 8ला ऋणचिन्ह द्यायचं, 3ला धनचिन्ह द्यायचं. मग असे दोन कंस बघा की ज्याच्यात 8 ऋण असेल आणि 3 धन असेल, 8 ऋण असेल आणि 3 धन असेल. ऑप्शन नंबर 4 बघा. अतिशय सोपे बघा फॅक्टर पाडणे. वर्ग त्रिपदीचे अवयव पाडण्यासाठी नियम नीट काटेकोरपणे लक्षात घ्या. तिसऱ्या पदा एवढा गुणाकार आला पाहिजे 24, त्याला ऋणचिन्ह आहे म्हणून वजाबाकी 5 आली पाहिजे. याला जर धनचिन्ह असेल तर बेरीज 5 आली पाहिजे असं समजून घ्यायचं. ज्यावेळेस बेरीज करायची असते त्यावेळेस दोघांना ऋणचिन्ह द्यायचं किंवा दोघांना धनचिन्ह द्यायचं. ज्यावेळेस वजाबाकी करायची असते तेव्हा मोठ्या संख्येला मधल्या पदाचं चिन्ह द्यायचं, लहान संख्येला त्याच्या विरुद्ध चिन्ह द्यायचं. बघा पुढचा प्रश्न परत एकदा तसाच आहे. गुणाकार 30 आला पाहिजे, 30ला धनचिन्ह म्हणून बेरीज 11 आली पाहिजे. 11ला धनचिन्ह म्हणून दोन्ही संख्यांना धनचिन्ह पाहिजे. दोन्ही संख्यांना धनचिन्ह असलेला कंस हा एक आहे फक्त, म्हणून उत्तर ते येणार आपलं. बघा 6 पंचे 30, 6 पंचे 30, 6 आणि 5 धन 11, ऑप्शन नंबर 3. बघा प्रत्येकामध्ये 6 5 6 5 6 5 आहे. 6 पंचे 30 इथं बी होतात, 6 पंचे 30 इथं बी होतात, 6 पंचे 30 इथं बी होतात, 6 पंचे 30 इथं बी होतात. पण इथं 6 मधून 5 गेला, धन 1 उरेल. इथं ऋण 6 ऋण 5 ऋण 11 होऊन जाईल. इथं धन 6 धन 5 धन 11 होतील. इथं ऋण 6 धन 5 म्हणजे ऋण 1 होईल. नीट लक्षात घ्या, बेरजेचे नियम आणि गुणाकाराचे नियम व्यवस्थित तंतोतंत पालन करून आपल्याला त्या ठिकाणी उत्तर सांगायचे आहे आणि उत्तरापर्यंत पोहोचायचे. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 7 बघा. हा पण प्रश्न तसाच आहे, फक्त इथं 3 जास्तीचा आलाय बघा. 3 काय आलेला आहे? जास्तीचा. या तीनाने प्रत्येकाला भाग जातो बघा. 3x वर्ग अधिक 27x अधिक 54 चे अवयव पुढीलपैकी कोणते? हा 2020च्या परीक्षेत विचारला गेला प्रश्न आहे. 3 कॉमन काढून घेऊया. बघा 3 कॉमन काढला, 3ने तिघांना भागून घेऊया. इथं उरेल x square plus इथं उरेल 3 9 27 9x plus इथं उरेल 18 त्रिक 54 म्हणजे 18. आता याचे फॅक्टर पाडायचे, नियम तोच. हा 3 जसा तसा आहे, प्रत्येकामध्ये 3 आहे बघा, 3 3 3 याच्यात नाही म्हणून हा ऑप्शन कॅन्सल झाला. आता याचे फॅक्टर पाडायचे, गुणाकार 18 आला पाहिजे, गुणाकार 18 बेरीज 9 आली पाहिजे. बेरीज 9 का? 18ला बेरजेचे चिन्ह आहे म्हणून बेरीज 9 आली पाहिजे. दोघं संख्यांना धनचिन्ह असलं पाहिजे, 9ला धनचिन्ह आहे म्हणून. मग बघा धनचिन्ह असलेले गुणाकाराचे 6 त्रिक 18 होतात, 6 त्रिक 18, 6 आणि 3 9 होतात, म्हणून ऑप्शन नंबर 1 आपला या ठिकाणी बरोबर आहे. चला प्रश्न आठव्याकडे जाऊया. बघा आठवा प्रश्न बघा, परत एकदा तोंडी सोडवायचा प्रश्न बघा. गुणाकार 76, गुणाकार 76, 76ला ऋणचिन्ह म्हणजे वजाबाकी 15 आली पाहिजे. बघा सगळं काही इथूनच ठरवायचं. गुणाकार 76, 76ला ऋणचिन्ह आहे म्हणून वजाबाकी 15 आली पाहिजे. दोन्ही संख्यांपैकी मोठ्या संख्येला 15चं चिन्ह दिलं पाहिजे आणि लहान संख्येला त्याच्या उलट चिन्ह म्हणजे ऋणचिन्ह पाहिजे, बरोबर. मग 76 गुणाकार येण्यासाठी 76 कोणत्या कोणत्या पाड्यात येतो ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. ती संख्या त्या संख्येचा पाढा कितीपर्यंत म्हटला त्यांची दोघांची वजाबाकी करून जे उत्तर येणार ते 15 ज्याच्यात येत असेल ती जोडी आपली बरोबर. मग बघा 19 चौक 76, प्रत्येक ठिकाणी 19 4 19 4 19 4 संख्या दिसत आहे. मग मोठी संख्या 19 आहे, 19ला धनचिन्ह पाहिजे, 19ला धनचिन्ह याच्यात आणि याच्यात आहे, त्याच्या उलट चिन्ह 4 आला पाहिजे. इथं दोघांना समान चिन्ह आहे, चालणार नाही, वजाबाकी नाही होणार, बेरीज होऊन जाईल. 9 19 आणि 4 23 होऊन जाईल, 19मधून 4 गेले म्हणून ऑप्शन नंबर 2 आपला या ठिकाणी बरोबर येतो. अतिशय सोपे उदाहरण आहेत बघा, फक्त आपल्याला काय करायचं ते लक्षात घ्या. आता हा थोडा वेगळ्या प्रकारचा प्रश्न आहे. 4x वर्ग वजा 8x वजा 5 याचे अवयव आपल्याला पाडायचे. तर इथं काय करायचं बघा विद्यार्थी मित्रांनो, 4x वर्ग वजा 8x वजा 5. आता इथं काय करायचं, या 4चा आणि 5चा जेवढा गुणाकार येईल तेवढा गुणाकार घ्यायचा. 4 पंचे 20, 4 पंचे 20 गुणाकार आला पाहिजे. गुणाकाराला ऋणचिन्ह आहे म्हणजेच वजाबाकी होणार. काय होणार? वजाबाकी होणार. मग वजाबाकीसाठी मोठ्या संख्येला ऋणचिन्ह द्यावं लागेल, जे 8ला येते, लहान संख्येला धनचिन्ह द्यावं लागेल. मग संख्या शोधूया, गुणाकार 20 आला पाहिजे, वजाबाकी 8 आली पाहिजे. गुणाकार 20 वजाबाकी 8, 10 दुने 20, मोठी संख्या 10 म्हणून ऋण 10, लहान संख्या 2 म्हणून धन 2. आता या दोन संख्या 8च्या जागेवर टाकायच्या. काय करायचं बघा, 4x वर्ग वजा 10x अधिक 2x वजा 5. 3 पदांच्या ऐवजी 4 पदं आले, दोन दोनचे गट करायचा. हा एक गट तयार झाला, हा एक गट तयार झाला. याच्यातून कॉमन काढायचं. 4 आणि 10 कोणाच्या पाड्यात येतात? दोनाच्या. दोघांमध्ये एक्स आहे म्हणून 2x कंस टाकायचा, 2xने या दोघांना भागायचं, बे दोने 4, 2x परत उरतील मध्ये, हे मायनस साईन म्हणून इथं मायनस साईन द्यायचं, बे पंचे 10, 5 आला. इथून दोघांमधून कॉमन काढायचं, प्लस चिन्ह इथं लिहून घ्यायचं, हे चिन्ह 2 आणि 5 कोणाच्याच पाड्यात येत नाही म्हणून एक कॉमन घ्यायचा, कंसात एकाने या दोघांना भागायचं, 2x जसा तसा उरेल, मायनस 5 जसा तसा उरेल. याचे दोन फॅक्टर कोणते पडतील? 2x वजा 5, 2x वजा 5 डबल आलेला आहे, त्याला एकदाच लिहायचं, एका कंसात पुढे लिहायचं, आणि हा कॉमन काढलेला 2x आणि हा प्लस एका कंसात लिहायचे, हे त्याचे दोन फॅक्टर पडतील, 2x वजा 5 आणि 2x अधिक 1, हे दोन फॅक्टर त्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. 2x अधिक 5 आणि 2x वजा 1. आपला 2x वजा 5, 2x वजा 5, 2x वजा 5 अजून इथंही बघा, आणि 2x अधिक 1 थोडे उलटे दिले आहेत म्हणून ऑप्शन नंबर 3 आपला या ठिकाणी बरोबर येतोय बघा. चला प्रश्न क्रमांक 10कडे जाऊया. 10वा प्रश्न बघा, सोपा आहे, तोंडी सोडवायचा आहे. बघा हा 4 आला तर आपल्याला उदाहरण सोडून बघावं लागेल. बघा आतापर्यंत हा जो एक्स वर्ग आहे त्याच्या जोडीत काहीच येत नव्हतं म्हणून आपण डायरेक्ट अवयव पाडू शकतो. हा 4 आला का त्याला या पद्धतीने थोडंसं व्यवस्थितपणे सोडवायचं. 1 मिनिटापेक्षा थोडा जास्तीचा वेळ लागेल, घाई करायची नाही, उत्तर व्यवस्थित आलं पाहिजे. आता हा प्रश्न वाय वर्गाच्या जोडीत काहीच नाही म्हणजे हा तोंडी सोडवायचा आहे. गुणाकार 24 आला पाहिजे. 24ला धनचिन्ह आहे म्हणून बेरीज 10 आली पाहिजे. बेरीज 10 येण्यासाठी दोघांना ऋण ऋण चिन्ह असेल तर ऋण ऋणचा गुणाकार धन होणार, ऋण ऋणाची बेरीज ऋण होणार. मग गुणाकार 24 अशा संख्या कोणत्या आहेत? 6 चौक 24, 6 चौक 24, प्रत्येकामध्ये 6 4 6 4 दिले. अतिशय सोपं आहे. दोघांना ऋणचिन्ह असलेले 6 आणि 4ची जोडी घ्यायची, ऑप्शन नंबर 2. तर अशा पद्धतीने बघा विद्यार्थी मित्रांनो, सहज आणि सोपे आपण वर्ग त्रिपदीचे अवयव पाडून फॅक्टर पाडू शकतो, अवयव पाडू शकतो. असेच काही उदाहरणं अजून आपण बघूया पुढच्या लेक्चरला. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत ओके, बाय.